वाढदिवस डिसेंबर बाराला येतो. प्रत्येक वर्षी द्वारकानाथ भोईर साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीसाठी आणि जे त्यांच्या भविष्यासाठी आम्ही एक थोडीशी मदत मदत न म्हणता साथ देण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि भोईर साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि तुमचं आयुष्य उदंड राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ऐरोली माध्यमिक विद्यालय ऐरोली चे दहावीचे विद्यार्थी भोईर साहेब आपल्या संस्थेमध्ये आलेले आहेत, त्यांचे आपल्या संस्थेला पाय लावलेले आहेत. दहावीच्या विद्यार्थ्यांना एक शुभेच्छा द्यावी आणि त्यांचाही वाढदिवस या ठिकाणी साजरा करावा. भोईर साहेबांना वाढदिवसाच्या तुमच्या आमच्या परिवाराकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्यामध्ये तुम्ही अशाच पद्धतीनं भरभराटी करावं ही अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज बारा डिसेंबर, बारा तारीख, बारा तारखेला ज्यांचा वाढदिवस असतो ती माणसं महाराष्ट्रामध्ये तर महान झालेले आहेत. हा, महाराष्ट्रामध्ये जे थोर पुरुष होऊन गेले त्यांचा आदर्श आपण जर राखला तरच ही आपली लोकशाही जिवंत राहील. जर आपला ह्या थोर पुरुषांचा आदर्श जर आपण राखला नाही, हा मार्कवंत नको, कीर्तिवंत व्हा.
मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे, आमच्या रिटायर्ड पोलीस ग्रुपतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो की साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देतो की तुमचं जे शिक्षण घेऊन तुम्ही या ज्ञानदीप शाळेतून जे शिक्षण घेऊन तुम्ही तुमची उज्ज्वल यशाची परंपरा अशीच कायम ठेवाल, एवढे देऊन मी आपले दोन शब्द बोलतो. धन्यवाद.
आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब यांचा वाढदिवस आहे आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला एक्झाममध्ये काय लागतात, पेन, पॅड असतील ते आता सादर करणार आहे. तरी साहेबांना आमचे जिल्हा प्रमुख एक अभ्यासू जिल्हा प्रमुख आहे, म्हणजे दिसतात ते पण एवढे साधे, पण एवढा अभ्यास आहे त्यांचा. साहेब मी कारण साहेब असंच तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवा आणि हा सगळ्या आमच्या ग्रुपतर्फे, माझ्या कार्यकर्त्यातर्फे, तुम्हाला माझ्या परिवारातर्फे, माझ्या प्रभागातर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ज्ञानदीप शाळेमध्ये या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला ते चेतन पाटील, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, प्रथमतः मी राजू पाटील, चेतन पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की आपण माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे जिथून ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो त्या शाळेचं नावच फार मोठं आहे, महान ज्ञानदीप. म्हणजे जिथून ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो अशा या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वजण शैक्षणिक दृष्ट्या आपला बुद्धीचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करून भविष्याची वाटचाल साधणार आहात आणि ही साधताना आपल्याला त्या ठिकाणी मदत व्हावी. भविष्यामध्ये आपण जेव्हा परीक्षेला सामोरं जात आहे त्यावेळेस आपल्याला थोडीफार मदत व्हावी या अपेक्षा अपेक्षेतून चेतन पाटील आणि राजू पाटील या कार्यक्रमाचं वाटपाचं या ठिकाणी आयोजन केलं. लवकरच आपली दहावीची परीक्षा येणार आहे, त्या अनुषंगातून आपल्याला शुभेच्छा देतो. परंतु आपण सर्वजण विद्यार्थी बंधू आहात, मी आपल्याला एकच सांगेन की मनातला भीती, मनात एखादा न्यूनगंड न ठेवता एखाद्या गोष्टीला सामोरं जाणं आणि त्यातून भविष्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला नेमकं काय साध्य करायचं आहे हा हेतू मनामध्ये ठेवून आपण सर्वांनी परीक्षेला सामोरं जावं आणि त्यातून भविष्याची वाटचाल करावी. प्रत्येकजण लहान असतो, लहानातून मोठा होत असतो. सर, मी सुद्धा पाचव्या इयत्तेत होतो. मला माझी आमची शिक्षिका होती, त्यांनी सांगितलं, वर्गात तुला भाषण करायचं आहे आणि घरचा महाराष्ट्र गीत बोलायचं आहे. मी पाचव्या इयत्तेत होतो. तर मी आणि पाचव्या इयत्तेपासून मी मॉनिटर, आतापर्यंत मॉनिटरच काम करतो, कसं सांगतो. परंतु आमच्या संपूर्ण गावामध्ये खूप ते मैदान शाळेचं भरलेलं होतं. गावचे सरपंच होते, सर्व शाळेचे शिक्षकगण होते, वरिष्ठ गावातले मंडळी होते आणि एवढ्या समोर ते भाषण करायचं आणि गाणं बोलायचं महाराष्ट्र गीत. परंतु मनामध्ये जी भीती होती ती काढून टाकली आणि एका तडफेने त्या ठिकाणी ते गाणं बोललं आणि भाषणही केलं. आमच्या गावच्या सरपंचापासून गावचे सर्व लोक उठले आणि सर्वांनी शाबास केली. त्या पाठीमागचा सांगण्यात हेतू एवढाच की कुठल्याही प्रकारचा मनामध्ये मला हे जमेल का, मला मला होईल का, मी कसं करू, ही भीती मनामध्ये ठेवू नका. एक वेगळ्या प्रकारचा हेतू मनामध्ये ठेवा की ज्यातून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करायचा आहे, आपल्या कुटुंबाला समाधान द्यायचं आहे आणि भविष्यातील माझ्या राज्याला माझी मदत कशी होईल या हेतूने आपण सर्वांनी प्रेरित व्हा आणि परीक्षेला सामोरं जा. आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य, उदंड शक्ती आणि चांगली बुद्धी, बुद्धिमत्ता देऊन चांगले मार्क्स आपल्या परीक्षेत मिळो अशी मी आपल्या सर्वांच्या प्रार्थना करतो. आणि बंधूंना, आपण सर्वांनी मला शुभेच्छा दिल्यात. मी एक साधा कार्यकर्ता आहे, परंतु भास्कर साहेबांनी सांगितले की डिसेंबरमध्ये यांचा वाढदिवस, डिसेंबर महिना हा इंग्रजी जरी डिसेंबर असला तरी मराठीमध्ये मार्गशीर्ष महिना शक्यतो डिसेंबर जानेवारीच्या मध्यावर येतो आणि मार्गशीर्ष महिन्याचं महत्व हे फार वेगळ्या तऱ्हेचं आहे. त्यामुळे भास्कर साहेबांनी सांगितले की त्या महिन्यातले वाढदिवस आणि खरोखर बऱ्याच अंशी त्या ह्याच्यामध्ये जन्मलेल्या व्यक्ती वेगळ्या दृष्टिकोने त्या ठिकाणी समाजामध्ये सामोरे येतात. म्हणून याचा अर्थ दुसरे वाढदिवस असं नाही, सर्वच जण त्या ठिकाणी, परंतु एक धार्मिक दृष्ट्या महत्व आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी तो उद्देश त्या ठिकाणी सांगितला. परंतु ज्या तडफेने आपण समाजामध्ये वावरतो, एक आपलं आचरण आणि कर्तृत्व या दोन गोष्टीतून आपण आपलं व्यक्तिमत्वाचा विकास कसा साधायचा हा हेतू आपण मनामध्ये ठेवूया आणि भविष्यामध्ये असंच प्रेम आणि आशीर्वाद आपला द्यावा. पुनश्च मी राजू पटेल, चेतन पाटील यांना धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई सन्माननीय द्वारकानाथ भोईर साहेब यांचं आज आपल्या ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ऐरोली माध्यमिक विद्यालय ऐरोलीमध्ये आपल्या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय राजूभाई पाटील आणि युवा सेना जिल्हा प्रमुख सन्माननीय चेतनभाई पाटील वाढदिवस निमित्त या ठिकाणी आपल्या हजर झाले. शाळेत आज ते वाढदिवसानिमित्त येऊन आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त भाईंनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, एक पॅड आणि पेन या ठिकाणी आपल्याला वाटप करण्यात येणार आहे. साहेब, मी एक दोन मिनिट बोलतो. जिस तरफ अपने कदम पड़े वहां फूलों की बरसात हो और यह जन्मदिन भोईर साहेब आपको बहुत बहुत मुबारक हो. आणि माझ्यातर्फे आपल्याला वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आपल्याला शेतकरी साहित्याचं वाटप करायचं आहे आणि पेन पेन.
भोईर साहेबांचा, भोईर साहेबांचा जय हिंद.
GOODMORNING चोवीस तास.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
GOODMORNING चोवीस तास.